माझ्यामुळे या दोघांच्यामध्ये भांडणं नाही झाली पाहिजेत. अ, या दोघांचा चांगला संसार झाला पाहिजे.
प्रेमाच्या बाबतीत तो नेहमी डावाच आहे, त्याला मृण्मयीचंही नाही कळत आहे, तर हिचं काय आलं तर म्हणजे अजून या वेळ आहे.
खूप वेळ. तो कळकोचरा आहे. तो छोट्या छोट्या कळा काढतो, पण जे लोकांना दिसत नाही किंवा तो स्वतः असा काहीतरी जोक सांगतो.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. kunya rajachi ga rani या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमची आवडती जोडी माझ्यासोबत आहे, कबीर आणि गुंजा माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
आह. खूप सीन्स करतोय आम्ही मकर संक्रांतीचे, दिसत असेल काळे काळे कपडे घालून दमलोय.
कशी आहेस?
मस्त.
बरं, दोघंही अं, काळ्या ह्याच्यात आहेत, मकर संक्रांत विशेष भाग आहे, पण मोठा ड्रामा आहे, काय सांगशील त्याबद्दल?
ही मस्त आहे. काय सांगशील? <laughs> नाही, आमच्या इथे काही ना काही होतच असतं प्रत्येक वेळी.
ती फक्त हसतीये.
अं, सणसूद आम्हाला नसतं आणि सणाच्या वेळी तर होतच होतं. तर अं, यावेळी <clears throat> वेगळा ड्रामा बघायला मिळणार आहे. दरवेळी अं, कबीरच्या ज्या मामी आहेत, माया मामी, त्या ड्रामा करत असतात. यावेळी मृण्मयी करणार आहे. सो वेगळं आहे काहीतरी बघायला.
फायनली मृण्मयी बोलायला लागली, म्हणजे या आधी ती सगळं सहन करत होती, पण आता बोलायला लागली, तर गुंजाला काय वाटतं आता तिच्याबद्दल?
तिचा डायलॉग कमी झाले.
<laughs> शर्वरी म्हणून म्हणाल तर माझे डायलॉग जरा कमी झालेत, माझ्या वाटणीचं ती बोलतीये.
आता स्क्रिप्ट.
पण नाही, गुंजा म्हणून ऑफकोर्स असं वाटतंय की अ, नाही, या दोघांचं, माझ्यामुळे या दोघांच्यामध्ये भांडणं नाही झाली पाहिजेत. अ, या दोघांचा चांगला संसार झाला पाहिजे असं वाटतंय गुंजाला.
बरं, आत्ताच तू हॉस्पिटलमधून रिकवर होऊन आलीयेस, तर मग कबीर कशा प्रकारे काळजी घेतोय, काय सांगशील?
अ, आता काही एपिसोड टेलिके टेलिकास्ट झालेले आहेत, त्याच्यामध्ये तो हळूहळू अ, म्हणजे काळजी घेतोय तिची. आधी जे तो खूप हार्शली बोलायचा किंवा अ, सडेतोडासा बोलायचा, ते थोडं कमी झालेलं आहे. अ, त्यामुळे तिलाही ते कुठेतरी छान वाटतंय. पण अ, ह्याचा अर्थ असा नाहीये की त्याने आपलं व्हावं किंवा त्याने आपल्या प्रेमात पडावं, असं काही तिच्या बाजूने नाहीये. त्यामुळे छान वाटतंय.
सांग पुढची स्टोरी, सांग सांग पुढची स्टोरी.
<laughs>
ती हळूहळू बडबडत चालली आहे.
नाही काय ते मग तिच्या फोन येणार तुला चॅनल मधून.
बरं कबीर, अ, जेव्हा पण या दोघींबरोबर सीन असतात, तर जेव्हा जेव्हा जास्त म्हणजे असं कोणासोबत किस्से घडतात किंवा कोण दोघींपैकी तुला अ, जास्त नाईन्टी पर्सेंट क्लोज आहे?
<laughs> नाही, दोघी सेमच आहेत, कारण आता <laughs> काय दोन राण्या दिल्या त्यांनी. <laughs> नाही, पण माझे सीन जास्त गुंजाबरोबर झालेत सुरुवातीपासूनच.
तरी पण कोण आहे?
अं, म्हणजे आउटडोअरला आपण होतो त्या डोंगरवाडीचे त्यांनी दाखवलं होतं. सो गुंजाबरोबर जास्त झालेत सीन्स मृण्मयीपेक्षा. आत्ता लग्न झाल्यानंतर मृण्मयीचे आणि माझे सीन्स तेवढे व्हायला लागलेत, आधी एवढे नाही व्हायचे किंवा कॉम्बिनेशन व्हायचे, त्यामुळे असे वन ऑन वन सीन नाही व्हायचे. सो आता जसं हिच्याबरोबर काम करताना मजा आली तसं तिच्याबरोबर पण येते.
बरं, आत्ता मालिकेत असा एक ट्विस्ट आलेला आहे की बाहेर काढतोय डायरेक्ट गुंजाला, त्याबद्दल काय सांगशील?
तो घरातून बाहेर कितीही काढेल पण मनातून कसा काढेल?
मग कधी व्यक्त होणार?
स्टार प्रवाह.
नाही नाही, त्याला अजून त्याला अजून खूप वेळ आहे.
स्टार प्रवाह उत्तर
ते होणार आहे की नाही त्याची पण अजून गॅरंटी नाहीये, कारण ज्या पद्धतीने म्हणजे हा शो ज्या पद्धतीने आहे की इंटरपर्सनल रिलेशन्सवर खूप प्ले करतोय आणि त्या दिवसेंदिवस गुंततच जात आहेत, तर त्यामुळे ते हर्षद काय कबीर काय कोणाला अजून माहीत नाही. कारण कबीरचं म्हणाल तर अजून त्याला ते कळलेलंच नाही. त्याला म्हणजे असं नाही की ह्युमन म्हणून तो चांगला नाहीये, पण प्रेम प्रेमाच्या बाबतीत तो नेहमी डावाच आहे. त्याला मृण्मयीचंही नाही कळत आहे, तर हिचं काय आलं तर म्हणजे अजून या वेळ आहे.
<laughs> खूप वेळ आहे.
<laughs>
बरं, मकर संक्रांत म्हटलं की काय आठवतं दोघांनाही, म्हणजे पर्सनली हर्षद आणि शर्वरी म्हणून?
पतंग उडवणं आणि बेसिकली तिळाचे लाडू वगैरे खाणं, ह्या दोनच गोष्टी आठवतात.
तू काय सांग?
मला आठवतंय, म्हणजे मी कोल्हापूरची आहे. आम्ही कोल्हापूरला छान नटून संध्याकाळी सगळ्यांच्या घरी लहानपणापासून मी तिळगुळ द्यायला जाते.
आम्ही ना आम्ही असेच आम्ही ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट वर करतो.
<laughs> पण मुली छान नटतात वगैरे ना, मुलांना तसं नसतं, नुसतं शर्ट पॅन्ट घातलं की झालं.
<laughs>
पण छान लहानपणी मला साड्यांची खूप आवड आहे, त्यामुळे छान काळी साडी आईची असेल कुणाचीही असेल, साडी छान नेसायची, सगळ्यांच्या घरी जाऊन तिळगुळ वाटायचे, हे सगळं मी केले. घरी हळदी कुंकू असायचं, आई हळदी कुंकू ठेवते घरी, तर ह्या सगळ्यात मजा येते मला.
बरं, तुमचा ऑफस्क्रीन बॉन्ड कसा आहे?
<chuckles>
म्हणजे आता तर मला कळतंय थोडंफार.
अरे असाच असाच
<laughs> जास्त कोण त्रास देतं एकमेकांपैकी? अ?
मी देतो स्वतःला, ही देतो स्वतःला.
तरी दोघांपैकी कोण देतं त्रास?
ही
काय एखादा काही किस्सा आहे?
<laughs>
दोघं एकत्र हसलात, काय झालंय?
आता हा काय सांगणार,
तू एक किस्सा सांगायचा आणि ती एक किस्सा सांगेल तुझ्याबद्दल.
सांग सांग.
<laughs> बापरे, नाही तो खूप
हे बघ, ह्या इंटरव्ह्यू घेऊन जाणार आहे. <laughs>
<laughs>
नंतर तुम्ही दोघं हसणार आहे समोरासमोर.
सांग,
नाही म्हणजे सीनच्या मध्ये किंवा सीन प्रॅक्टिस करत असताना, रिहर्सल करत असताना तो छोट्या छोट्या, तो कळकोचरा आहे, तो छोट्या छोट्या कळा काढतो, पण जे लोकांना दिसत नाही, किंवा तो स्वतः असा काहीतरी जोक सांगतो की ज्याने हसू येतं आणि नंतर ते आपण हसत दि-, राहतो आणि दुसऱ्यांना आपण दिसतो की मी हसतीये, पण त्याच्या मागचं कारण हा असतो. पण तो एकदा रोल झालं, ऍक्शन झालं की तो स्वतः शांत बसतो, पण ते <laughs> तर तो तसा कळकोचरा आहे.
त्यासाठीच घेतलंय मला. <laughs> कळ कोचरा,
हर्षद, तू अगदी साधा सिंपल, म्हणजे कॅमेरासमोर तर साधा सिंपल वाटतोयस.
पण साधा सिंपलच आहे मी. हे प्रत्येकाचं परसेप्शन आहे, कळलं ना. आता हाच हीच गोष्ट मला त्रास देते. स्वतःच्या स्वतः काहीतरी परसीव्ह करतात गोष्टी आणि त्यांना असं वाटतं की दुसरे असे असे आहेत, पण स्वतःमध्येच प्रॉब्लेम आहे. मला असं नेहमी वाटतं की माणसाने सेल्फ अनालाइज करावं.
ओ <laughs>
बरं, तिच्याबद्दल एखादा काय किस्सा सांगशील?
खूप किस्से आहेत तिचे.
एखादा एक.
ते काय तू म्हणाली होती <laughs> इगतपुरीला सुरुवातीलाच पहिला एक दोन दिवस ओळख झाली होती आमची. आम्ही शूट म्हणजे तेव्हाच भेटलो होतो, प्रोमोच्या आधीच भेट, आम्ही लुक टेस्टला भेटलो होतो आणि त्यानंतर आम्ही डायरेक्ट प्रोमोला भेटलो. तर जिथे हॉटेलमध्ये आम्ही राहिलो होतो तर त्याचं नाव होतं ग्रँड परिवार.
तर आम्ही एका गाडीतून जात होतो शूटिंगवरनं, मग गाडी असते प्रोडक्शनची, आम्ही चाललोय. तर ह्या असं म्हणाल्या की फोनवर होत्या ह्या, घरी यांच्या आईशी का बाबांशी बोलत होत्या, आणि ह्या असं म्हणाले की अरे ते कुठल्या हॉटेलमध्ये राहिलेत? अरे स्टार परिवारमध्ये राहिलो आम्ही. म्हणजे अशा अशा लेवलचे, आणि मग ही म्हणते की मी जोक करतो, ते अशा लेवलचे जोकही आमच्या इथे होतात. तर तिला म्हटलं मी स्टार परिवारात तू आत्ता आली आहेस, आता आपण ग्रँड परिवारात आहोत.
याचा अर्थ असा नाही.
<laughs> हा हा थांब.
पुढे पुढे जायचंय अजून. बरं, आता जो काही सीन चालू आहे, जो काही सीन तुम्ही करून आलेले, थकलेलं दिसता थकलेलं दिसतायत दोघं पण, मग एखा एकंदरीतच प्रेक्षकांना या सीन बद्दल किंवा मकर संक्रांत विशेष भागाबद्दल काय सांगशील?
अ, जसं मी आधी म्हणालो की आतापर्यंत जे मालिकेमध्ये बघितलंय ना त्याच्या त्याचे इक्वेशन्स कम्प्लिटली बदललेत आता. प्रत्येक कॅरेक्टरचे, प्रत्येक कॅरेक्टर बद्दलचे इक्वेशन्स कम्प्लीट बदललेत. आतापर्यंत लोकांनी जे पाहिलंय त्याच्यापेक्षा नक्कीच कम्प्लीट, आणि मी तसं म्हणेन टर्न टर्न अराउंड आहे आणि ते बघायला मिळणार आहे. सो I hope जसं आधी प्रेम केलंय तसं हे पण ट्रॅक किंवा ह्या पण ज्या गोष्टी आम्ही दाखवतोय नात्यांमध्ये तेही लोकांना तितकंच आवडेल आणि मला असं वाटतं आवडेल.
Thank you so much आणि तुम्हाला दोघांनाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.